आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
जयसिंगपूर पालिकेत विषय समित्यांच्या निवडी बिनविरोध संपन्न. जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या आदेशाने जयसिंगपूर नगर परिषद विषय समित्यांच्या निवडीसाठी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये पीठासन अधिकारी तथा मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषदेच्या सभागृहात झालेल्या बैठकीमध्ये विषय समितीच्या अध्यक्षांच्या व सदस्यांच्या निवडी बिनविरोध पार पडल्या. लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीचे पक्षप्रतोद म्हणून सर्व विषय समितीच्या सदस्यांचे नामनिर्देशन पीठासन अधिकारी यांच्याकडे सादर केले. त्याची छाननी झाल्यानंतर सर्व समित्यांच्या सभापती पदासाठी नामनिर्देशन दाखल करण्यात आले. दुपारी चार वाजता विशेष समितीच्या सर्व सदस्यांची व नवनिर्वाचित अध्यक्षांची नावे पीठासन अधिकारी यांनी जाहीर केली. स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून शाहू आघाडीचे नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांची तर स्थायी समिती सदस्य म्हणून शाहू आघाडीचे बजरंग खामकर, महेश कलगुटकी तर शिरोळ विकास आघाडीच्या संजय पाटील कोथळीकर यांची निवड करण्यात आली. सार्वजनिक बांधकाम समितीच्या सभापतीपदी शाहू आघाडीच्या सचिन नेटवे यांची तर समितीमध्ये शाहू आघाडीच्या तेजश्री राहुल पाटील, अर्जुन देशमुख, सुमय्या कडबी, उज्ज्वला वाघवेकर, रुपाली बंडकर व शिरोळ विकास आघाडीच्या संतोष जाधव यांची निवड करण्यात आली. शिक्षण, क्रीडा आणि सांस्कृतिक कार्य समितीच्या अध्यक्षपदी पदसिद्ध सभापती म्हणून उपनगराध्यक्ष अनुराधा आडके यांची फरास गिरमल कोळी, अर्चना आडगाणे, सचिन चौगले, रुपाली बंडगर तर शिरोळ विकास आघाडीचे गुंडाप्पा पवार यांची निवड करण्यात आली. स्वच्छता व आरोग्य समितीच्या सभापतीपदी शाहू आघाडीच्या पराग पाटील यांची तर सदस्य म्हणून शाहू आघाडीचे अर्जुन देशमुख, मिनल नांद्रेकर, गिरमल कोळी, सचिन चौगले, अर्चना आडगाणे यांची तर शिरोळ विकास आघाडीच्या रंगराव पवार यांची निवड करण्यात आली. पाणीपुरवठा समितीच्या सभापतीपदी शाहू आघाडीच्या लक्ष्मण गोसावी यांची तर सदस्यपदी शाहू आघाडीच्या तबस्सुम फरास, सुमय्या कडबी, महेश कलगुटकी, रुपाली बंडकर, तेजश्री पाटील तर शिरोळ विकास आघाडीच्या पंकज गुरव यांची निवड करण्यात आली. नियोजन समितीच्या सभापतीपदी शाहू आघाडीच्या गीता भोसले यांची तर या समितीच्या सदस्यपदी शाहू आघाडीचे सचिन चौगले, तबस्सुम फरास, अर्जुन देशमुख, उज्ज्वला वाघवेकर, गिरमल कोळी तर शिरोळ विकास आघाडीच्या संजय पाटील कोथळीकर यांची निवड करण्यात आली. महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी शाहू विकास आघाडीच्या स्वाती मादनाईक, उपसभापतीपदी रुपाली बंडकर यांची तर समितीच्या सदस्यपदी मिनल नांद्रेकर, सुमय्या कडबी, उज्ज्वला वाघवेकर, तेजश्री पाटील तर शिरोळ विकास आघाडीच्या अनिता कोळेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित सर्व विषय समितीच्या सभापतींचा सत्कार नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी केला. पीठासन अधिकारी श्रीमती टीना गवळी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.